चोरीस गेलेला तीन कोटी सोळा लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी नागरिकांना केला परत कल्याण पोलीस परिमंडळाच्या हद्दीत चोरीस गेलेला तीन कोटी सोळा लाख एकोणऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे यांच्या उपस्थितीत आज कल्याणमध्ये परत करण्यात आला ज्यावेळी ज्या नागरिकांना हा मुद्देमाल परत केला गेला त्यांच्या चेहऱ्यावर समाधानासह आनंद पाहावयाला मिळाला आहे अनेक पोलिसांच्या या कामगिरींचे आभार मानले या कार्यक्रमात जॉईंट सीपी दत्तात्रय कराले अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे डीसीपी सचिन गुंजाळ एसीपी कल्याणजय घेटे व सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते अतिशय आनंदाची गोष्ट आहे या दोन्ही गोष्टी जवळजवळ एकाच मध्ये तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झाला त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या मा, असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल कॅश अमाऊंट असेल छोटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते घरामध्ये स्त्री धन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो तो गेल्यानंतर तो परत मिळून देणं सारखं समाधान काही नाही आणि मला अतिशय आनंद होतो आहे की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे दुसरी गोष्ट सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की सहा सात किंवा या नंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढू देखील प्रकारच्या सेवा ही ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण असं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत आज पोलीस वर्धापन दिनाची त्या आठवड्याची सुरुवात आहे आजचा दिवस आहे ज्या दिवशी पोलिसांना महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती त्यामुळं आपलं जे ब्रीद आहे संरक्षण आहे खरनिरहण आहे या ब्रिदाशी आपण प्रामाणिक राहून काम केलं पाहिजे आणि त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये गुन्हे फक्त म्हणजे चोऱ्या घरफोड्या वगैरे या प्रकारचे असायचे परंतु आज आव्हानं देखील आपल्या समोर नवीन आहेत त्यामध्ये सायबर फ्रॉड असतील किंवा ड्रग्ज असतील किंवा अशा अनेक प्रकारची वेगवेगळी आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांसाठी आव्हानांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे त्यादृष्टीनं आपण स्वतः प्रशिक्षण घ्यायला पाहिजे प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि ते याचा वापर करून आधुनिक त तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेला मदत करणं ते आपलं ब्रिज असलं पाहिजे असं माझा माझं या निमित्ताने सांगणार असेल आपण